आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
NASHIK शहर पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत सराईत घर घरफोडी करणाऱ्यास गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी जेरबंद केले. अजय गुरमीत सिंग गुप्ता यश घरफोडी करणाऱ्याचे नाव आहे. त्याच्याकडून सोने चांदीचे दागिने, हिरो होंडा मोटरसायकल असा सहा लाख एकवीस हजार पाचशे एकसष्ट रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, जितेंद्र वझिरे, संजय पोटिंदे, प्रवीण वानखडे आदींनी केली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, NASHIK.